करू शकत नाही.
काय म्हणले?
आपल्या आडत आहे म्हणून शेतकऱ्यांचं समाधान कल्याण झालं. आपल्या आडत नसते तर शेतकऱ्यांचे काय हाल झाले असते हे कल्पनेच्या पलीकडं.
एक कसं एक लक्षात घ्या की प्रत्येक जणाने कुठंतरी आता शेतकरी काबाड कष्ट करतो, त्याला न्याय देण्याचा प्रयत्न केला ना तर प्रत्येकाकडं समाधान होईल, पण ते तिथपर्यंत पोहोचत नाहीत व्यापारी किंवा आडतदार. त्यावेळेस ही मानसिकता तुमची आमच्याबद्दलची चांगली होती.
नाही. तुमचे आदर्श बापू बाकीच्यांनी घेतला पाहिला आणि त्यांनी असं आम्हालाही वाटतं म्हणजे कुठेतरी शेतकरी वाटतील हो.
तर या स्पर्धेमध्ये प्रत्येकाने स्पर्धा ज्यावेळेस करताना विचार हा केला तर नक्कीच त्याला विचार केला तर कमी पडणार नाही.
बरोबर आहे ना, कारण लय हाल होते ते शेतकऱ्यांचे, दहा दहा वीस वीस रुपये कि- किलो मागं दुसऱ्या आडतीवर कमी येतात.
हा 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 नाही सांगतात ना, पुण्यामध्येच आपल्यापेक्षा दहा दहा वीस वीस रुपयांनी फरक येतो, म्हणजे आपल्यापेक्षा कमी रेटनी जातात हे अनुभव घेऊन लोक परत येतात.
शेजारी आपल्या लाईनला सगळं तीच परिस्थिती आहे.
हा
म्हणजे आम्ही चूक केली माहित आहे, आम्ही अनुभवलं बी स्वतः.
हा
मी एकदा दोनदा तीन वेळा नाही, मी डायरेक्ट आपल्या गावामध्ये लय लोड होता
हा हा हा
त्या पिरियडला मी अर्धी अर्धी गाडी टाकून पाहिली. म्हणलं आता एकदा दोनदा तीनदा चार पाचशे वेळेस माझी पट्टी त्या साईडला रिवर्सच लागली.
पाच पाच वेळा अर्धा अर्धा टाकला.
हो, म्हणजे चूक बी म्हणता येत नाही, अनुभवलं बी म्हणजे आपण स्वतः.
हा
तर माझे पाचवी वेळेस तिकडं पट्टी रिवर्स.
बर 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 बर
साडे एकदा तर एवढी म्हणजे डायरेक्ट साडे सतरा हजार रुपये पट्टी कमी लागली.
बर मग मला सांग आता किती कॅरेट मध्ये साडेसतरा हजार कमी लागली?
पासष्ट.
पासष्ट कॅरेट मध्ये.
एकाच गाडीचं सांगतो मी तुम्हाला.
बर बर बर
आपल्याकडे ब्याण्णव लागली आणि तिकडं पंच्याहत्तर लागली.
बर
आमच्या शेजाऱ्यांनी मी परवा चाळीस कॅरेट होते, हलकाच माल शेवटचा जगता म्हणतो आपल्याकडे असतो.
पंधरा रुपये किलोचा फरक पडला म्हणायचं. पंधरा दोन
हा, मग एवढा एवढा फाटा आहे ना.
हा हा हा
मग आपल्याकडे जो माल येतो आणि एवढं उतरायला जागा नसते, गाड्या दोन दोन चार चार तास थांबतात. आता सुद्धा गाड्या थांबतात चार तास.
हम्म.
ते कारण हेच आहे ना, शेतकऱ्यांनी अनुभवलेलं.
हा नाही, तेच महत्वाचं आहे की शेतकऱ्यांना न्याय दिला तर शेतकरी म्हणजे एवढा कष्ट करतोय त्याला कुठंतरी त्याचं चीज होणार आहे. आपण दुसऱ्यांना धरून शेतकऱ्यांना पिरगाळून ते कधी आपण पस्तीस वर्षात मी स्वतः केलेलं नाही आणि फर्मनी पन्नास वर्ष केलेलं नाही.
बरोबर आहे ना. आणि ते पंचवीस रुपयाने भाडं तुमचं ते मला मागाशी ॲड पण झालं, आलं पण अकाउंटला.
आलं का अकाउंटला? अरे वा वा वा,
हो, आलं आले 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 मागाशीच आले.
अरे वा वा, छान. कसं आहे, आमच्या पंचवीस रुपयाने तुमची भर निघणार नाही, कारण जरी आपल्याकडे पुणे जिल्ह्यात पाऊस थोडासा कमी जास्त असेल तरी पण हा
खर्च त्या पटीत झाला हो. यंदा माझे दहा लाख रुपये तुटले.
सुटले ना, कारण मे महिन्याच्या पावसाने खूप त्रास दिलाय, खूप.
हम्म.
डांबऱ्या झाला ना त्या पिरियडमध्ये पैसे तुटले.
हा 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 हा.
आणि टोटली माल सगळा आपल्याकडे झाला होता, व्यापारी काय असले माल जागेवर घेत नव्हते.
नाही, मी व्यापाऱ्यांच्या ज्या चाललेल्या मंदीच्या लाटेचा कुठंतरी संघर्ष केला की बाबा बाजार पडलेले नाहीयेत हे लोकांना वेळोवेळी दाखवून दिले आणि हवामान खात्याचा अंदाज वर्तवला गेला की बाजार ढासळायचे.
नाही. हम्म, हम्म.
एकवीस एकवीस जुलैला पाऊस सांगितला होता, सोळा जुलैलाच मंदी पडली आणि पाऊस पडला पंचवीस
पावसाने झाले हो, पावसाने लय प्रचंड नुकसान केलं,
हो पंचवीस जुलै ते अठ्ठावीस जुलैला पाऊस पडला.
लय प्रचंड नुकसान केलं.
त्या दोन दिवसाच्या तीन दिवसाच्या पावसाने फार मंदी करून टाकली आणि शेतकऱ्यांना न्याय मिळाला ना आम्हालाही समाधान वाटतो.
कसे झाले नाही, तुम्ही एकमेव न्यायदाते शेतकऱ्यांचे,
हा
शेतकऱ्यांचे न्यायदाते आहात तुम्ही,
<laughs> प्रामाणिक
एकमेव शेतकऱ्यांचे पांडुरंग तुम्हीच आहात.
<laughs> पांडुरंग पांडुरंगांनी कुठंतरी आपल्या मानसिकतेत कुठंतरी बाबा हे शेतकऱ्यांचं चांगलं करायच्या हिशोबाने काहीतरी थोडंसं नॉलेज आम्हाला ते कुठंतरी आशीर्वाद दिला असेल म्हणून करतोय, बाकी काय.
पांडुरंगाचे संत शेतकरी रूपाने तुम्ही आडत्या रूपाने आमच्यापर्यंत तुम्हाला पाठवलेले,
हा
आडत्याच्या रूपाने एक पांडुरंग आम्हाला पाठवलेले शेतकऱ्यांच्या भेटीसाठी तुम्हाला.
<laughs> नक्कीच. खरं आता जे आपण आहे ना पांडुरंगाला भेटायला जाण्यापेक्षा जसं संत संत सावतामाळ्यांनी सांगितलं की कांदा मुळा भाजी भाकरी अवघी ठाई माझी, पांडुरंग तिथं भेटाय आले.
माझ्या आहे माझी हो
तसं आपण कामामध्ये आपलं कर्तव्य निभावण्यात प्रामाणिकपणा ठेवला तर परमेश्वर कुठल्या ना कुठल्या रूपानं आपल्याला त्याचा साक्षात्कार घडवून देतो.
खरंच भेटायला आले. मी गाडीवर कधीच येत नाही, कधीतरी असं चार पाच गाड्या गेल्या तरी एकदा यायचं, आपलं यायचं बघ, यायची गरज पडत नाही. एक फळ सुद्धा इकडं तिकडे जात नाही.
हा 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 हा.
काट्याचं काय एक किलोचं इकडे तिकडे फरक होत नाही, फळही जात नाही, पट्टीची अडचण नाही, त्यामुळं कधीतरी वाटलं मनात तरच येतो, नाही ते येतच नाही.
तरी पण मध्ये आधी एखादा मार्केटला राऊंड मारला तर आपला माल जो चाललाय तो योग्य चाललाय का किंवा अजून काय सुधारणा व्हायची काय ह्यासाठी.
मग त्या हिशोबात मग आलो कधी तर मग बाकीच्या अडचण मग आपण फक्त चक्कर मारतो, ते आपला माल कसा गेला, ह्याचं कसा गेला, ह्याची आपल्याला पडताळणी करायला भेटते म्हणून यायचं, अन्यथा मार्केटला यायची आवश्यकताच पडत नाही.
हा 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 म्हणजे आपण यावर्षी उत्पादन घेतलंय ते सर्वांच्या मालात आपला माल किती उजवा आहे का आपण थोडासा मीडियम आहे का डावा आहे हे हे
मग ते घरच्यांचं बी समाधान होतं, आपण गेलं त्याला तिथं आपलंही समाधान होतं, बाकीच्या अडचणी आपला हा माल क कसं जातोय आणि आपल्या अडचणीवर कसं जातोय हे समाधानासाठी फक्त यायचं, अन्यथा याचे काहीच कारण पडत नाही.
नक्की नक्की. कारण खऱ्या अर्थानं आता तुम्ही घरी राहून आम्हाला म्हणजे अगदी अनुभवलं, दुसरीकडे माल बी टाकला, आपल्याकडे अर्धा टाकला.
हो नाही अनुभवलं ना, ते घेतलं बी पाहिजे अनुभवलं, अनुभव घेतलेले शेतकरी आपल्याकडे आहेत.
मी जाहीर सांगत असतो.
एवढी जी गर्दी होती ना, डायरेक्टच सगळे शेतकरी आपल्याकडे सुरुवातीपासून जॉईन नाहीत, बाहेरून चटके खाऊन अनुभव घेऊन शेवटी <laughs> शेतकऱ्याला कळालं नेमकं काय होतंय.
हा. मी माझ्या क्लिपमध्ये नेहमी बोलतो की K. D. चौधरीकडे माल टाकला तरी आजूबाजूला तुम्ही फिरून या. कदाचित आम्ही काय चूक हो कदाचित काय चुकत असेल तर आम्हाला तुम्ही सुधारण्याची संधी देण्यासाठी तुमचं मनोगत आम्हाला हे सांगितलं पाहिजे.
हो नाही फिरलं पाहिजे, अनुभवलं पाहिजे. तुम्ही शेतकऱ्यासाठी जागता हो, पण बाकीच्या अडचणीच्या पैसे मान सन्मान नाही, त्या शेतकऱ्याला इज्जतही नाही, त्या शेतकऱ्याच्या मालाची पण इज्जत नाही,
खरंय खरंय.
मालाची पण तेच इज्जत केल्या जात नाही. बाहेरच्या ठिकाणी कसंही वाटलं तर कसं आपल्याकडं म्हणजे ग्रेडिंग बी त्या पद्धतीचं आहे, आपल्याकडं कामगारही त्या पद्धतीचं, कामगारांचं मानावं तेवढं आभार कमीच आहेत. असे कामगार एकाही अडतीवर नाहीत.
अरे वा.
नाही अनुभवले, अनुभवाचे पण मी आज चौदा वर्ष झालं डाळिंब पिकवते, बारा वर्ष झालं आपल्याला जॉईंट येतो.
नाही नाही चांगलं आहे. कसं आहे, आपण शिकवून देऊ तर शिक पुढचं काम करणार आहे. आपण जर चुकीचं काहीतरी वळण लावलं तर ते बी अजून डबल चुकीचं करणार आहे.
बिलकुल नाही, बिलकुल नाही.
हम्म.
फक्त एक होतं आता आपण जवळच येत नाही, शेजारी साठ किलोमीटर आपल्याला आता लांब नाही, पण जे लांबून शेतकरी येतात ना नवीन, त्या शेतकरी रात्रीचं आल्यानंतर बारा एक वाजता खालची बी हॉटेल बंद झाली, एखादं कॅन्टीन चालू हो म्हणजे शेतकरी तुमच्या ह्याने असं अपेक्षा आहे आमची.
हम्म हम्म. करू की त्याला काय तेव्हा आता आपलं आहे दुकान, तसा प्रस्ताव मला वाटतंय काहीतरी करावं तसं शेतकऱ्यांना. एकतर गाडीला नंबर लावा गाडीला नंबर लावायचा म्हणून तिथलं खाली करायला गाड्या कुठंच थांबत नाही, तिथं येऊन पाहतात तर हॉटेल बंद झालेली असतात.
रात्रीचं काय होतं, हां हां नाही सगळं मग शेतकरी कसं आहे रानात दिवसभर काबड कष्ट, गाडीत बिरकड गाडी पळ पळ पळवायची, थांबत नाहीत कुठं जेवायला, आपला माल कधी नंबरला गाडी जाईल एवढं शेतकऱ्याला कळतं.
हम्म.
गेल्या गेल्या उतरून पहिला नंबर लावतो शेतकरी त्या ड्रायव्हरच्या आधी.
नाही नाही करू काहीतरी व्यवस्था करू आपण, ती आहे माझ्या डोक्यात आहे.
बाहेरच्या लांबच्या शेतकऱ्यांसाठी आपण इथलं जवळ सोडलं आपलं, पण एक कॅन्टीनची व्यवस्था शेतकऱ्यांची व्हावी.
हम्म हम्म हम्म. करू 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 आपल्या तिथं काय आहे जागा कमर्शियल.
आणि मी दिवसभर माल तोडतो घेऊन येतो, तिथं आल्यानंतर जेवणाचं खाली मार्केटमध्ये आलो होत्यात म्हणजे नसतंच शक्यतो अकरा नंतर तर बंदच होते.
हम्म. हम्म. हो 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 हो.
एखादं कॅन्टीन चहा पाणी नाश्ते जरी असलं ना तरी बरं पडेल.
चालेल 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 करूया तसं.
बाहेरच्या बाजूला आपल्याकडे जागा अवेलेबल आहेच तिथं, एखादं शेडमध्ये कॅन्टीन असलं म्हणजे बरं पडेल.
आहे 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 ना आपलं कमर्शियल जागा आहे तिथं, काय अडचण नाही.
जागा बाहेर बाहेरच्या बाजूला अवेलेबल आहेच त्या.
चालेल चालेल. तुम्ही अगदी मनापासून आमचं कामाचं कौतुक केलं आणि भरभरून आम्हाला खरं तर हा
आता कामगारांना द्यावे तेवढे धन्यवाद कमीच आहेत. कामगारही त्यापुढे अगदी स्वतःचं करतात असल्यासारखं काम करतात.
नक्की नक्की नक्की.
शेतकऱ्याची ज्याप्रमाणे काळजी घेतात त्याप्रमाणे कामगारांची सुद्धा घेतल्यामुळे कामगार तेवढे एक आपलं स्वतःचे म्हणून आत्मीयतेनं काम करतात.
खरंय.
आजची सिस्टीम तशी आहे, एवढी पारदर्शक सिस्टीम मला कुठेच भेटलं. मी सोलापूर केलं आहे, पुणे केलं आहे, मुंबई केलं आहे, नाशिक केलं आहे, मी सगळे अनुभव घेऊन पाहिलेत.
हा नाही, आम्ही सुद्धा पहिल्यांदा हे दुकान चालू करायच्या अगोदर मी पाच सहा मार्केटला भेटी दिल्या, तिथली परिस्थिती बघितली आणि आपण काय वेगळं देऊ शकतो हे हे मनात आणल्याच्या नंतर ते प्रत्यक्षात उतरवलेलं आहे.
बरोबर आहे. नाही, हे महाराष्ट्रात शेतकऱ्यांना कुठंच नाही. महाराष्ट्रात बाहेरच्या राज्यात नाही अनुभव, पण आपल्या महाराष्ट्रात तर अशी सुविधा कुठंच नाही आहे.
महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा अशाच सुविधा दिल्यात आपण राजस्थान गुजरातमध्ये.
ह्या मार्केट बाकीच्या मार्केटला आहे. माझा स्वतःच एकदा मोबाईल गेला होता.
हम्म, हम्म, हम्म.
त्या गाड्यात झोपलं, आता तिथं तिकडं चोऱ्या होत्या, झोपलो, मोबाईल गेला, पैसे गेले.
हा.
तसं आपली तर म्हणजे काय कुठे चार्जर सुद्धा जात नाही ना, विषयच नाही काय तिथं.
नाही नाही एवढी
फार चपलापासून सुविधा आहे सगळ्या, बाकी टॉयलेट बाथरूम झोपण्याचे. मग शेतकऱ्यांनी खाली, आम्ही कुठलाच शेतकरी खाली डोकवतच नाही गाडी खाली झाली की.
हम्म. बरोबर.
वर जाऊन बिनधास्त झोपतो आम्ही.
हम्म, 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 हम्म. सीसी कॅमेरे
घरी गेल्या का वाटतं शेतकऱ्यांना तिथं.
सीसी कॅमेरे वगैरे सगळे आहेत, त्यामुळे कुठेही काय अडचण नाही.
नाही, काही काहीच अडचण नाही, अशी सुविधा कुठंच नाही. फक्त आता इथून पुढं माल वाढल्यानंतर तुम्हाला जागेचा प्रॉब्लेम आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आता जनताचं लय हाल झालं, गाड्या खाली नाही झाल्या.
पांडुरंग पांडुरंग काहीतरी मार्ग काढत जाईल, निघेल मार्ग. बाजार समिती पण जागा जागा किती बाहेर, काय अडचण नाही.
म्हणजे आपलं मग ते आपलं स्वार्थ पाटील तुमची आहेच की रोडच जागा तिथं एखाद्या नर्सरी ठिकाणी गोडाऊन केलं तर.
<laughs> बा- बाजार समितीच बाहेर आहे ती, काळजी करू नका.
इकडं वर सासवड
हा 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 होईल होईल, लवकरात लवकर होईल.
तर त्याला कालावधी जाईल किंवा चार पाच वर्ष.
होईल लवकर लवकर. बाजार समितीत जागा घेतलेली आता होऊन जाईल.
हो हो हो.
हो.
नाही, जागा तुम्हाला नाही तुमचे कवर होऊ शकत नाही त्यात, म्हणजे यंदाच प्रचंड हाल झाले.
नाही नाही होईल तुमच्या आशीर्वाद आहे. का तुम जो पिकवतोय ना त्याची काळजी परमेश्वराला आहे.
आहेच ना, आहेच ना.
हो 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 हो.
शेतकऱ्याला परतावा पंचवीस रुपये कॅरेट कुणीच देत नाही, ह्याच्यातलंच काटायचे ते हे करते.
<laughs> अहो आज तुम्ही
आज दोन्ही सगळं आज दोन्ही सगळ्यात मार्केट मुंबईत चोरच आहेत, तिथं गारो माल टाकून पाच पाचला माल गेला, संध्याकाळी पट्टी बनवल्यावर कळते काय भाव माल जातोय.
उद्या तुम्ही बरोबर एवढा दुवा दिला तरी बास झाला आम्हाला. काय पैसा जाताना वर नाही घेऊन जाणार कोण.
नाहीच नाहीच शेवटी आपलं आहे काय या जगामध्ये, हे फक्त जागृत जे स्वप्न आहे.
हा हा
ठेवले आनंद ते सुखी राहावे, चित्ती असू द्यावं समाधान, फक्त समाधानी राहिलं पाहिजे.
समाधान राहिलं बस, समाधानी बरोबर आहे.
मोठं होण्यापेक्षा समाधानी.
समाधान समाधान मोठं आहे, ती पैशानी पण नाही मिळत.
नाही नाही, पैशाने नाही मिळू शकत ते, तुम्हाला सगळ्यांचे आशीर्वाद आहेत
हो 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 हो. हम्म, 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 हम्म.
सर्व शेतकऱ्यांचे.
चालेल चालेल चालेल, धन्यवाद. तुम्ही खूप मनापासून कौतुक केलं.
हो हो हो.
आलो त्या साईडला एकदा तर येईल तुमच्याकडं भेटायला.
आता हे देऊळगाव गाडा <laughs>
काय देऊळगाडा माहिती की मला.
आणि मग काय, यंदा माल तसाच मी तुम्हाला विजिटला बोलावणार होतो, तुम्ही गेल्या वर्षी प्रत्येकाच्या बागेत फिरले, यंदा पण तुम्ही इथं पाकड्या पुलापर्यंत आलते, पण आपला माल त्या क्वालिटीचा नव्हता.
हो हो हो.
यंदा पावसामुळं सगळं पाणीच होत होतं बागेत, डाग आलते, त्यामुळे मग नाही बोलावलं तुम्हाला.
काही अडचण.